जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष श्री अडवोकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष दूध उत्पादकांचे कैवारी श्री ज्योतिराम घोडके वडणगे, अनिल जाधव पन्हाळा तालुका अध्यक्ष, करवीर तालुका अध्यक्ष मच्छिंद्र पाटील चिखलीकर, राजाराम पाटील खेबवडे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक एक वाजता माननीय जिल्हाधिकारी यांच्या गेटसमोर कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादकाच्या मागण्यांसाठी दुधाची आंघोळ करण्यात येणार आहे. तरी कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व दूध उत्पादक यांनी आपल्या दूध किटलीत दूध घेऊन उपस्थित राहावं असं आवाहन कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष अडवोकेट माणिक शिंदे आणि कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष ज्योतिराम घोडके वडणगे यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.